हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही आता म्हणत असाल की एवढे रात्रीच हे कुठे चाललेत. तर आता आम्ही चाललो आहे जरा शॉपिंग करायला. भाऊजींना जरा शॉपिंग करायची आणि मलाही जरा शॉपिंग करायची होती. तर ऑफिसवरून यांना यायला लेट झालं, त्यामुळे आम्ही संध्याकाळी चाललेलो. तर बघा तुम्ही, आता आम्ही या ज्या दुकानात आम्हाला शॉपिंग करायची आम्ही तिथे आता आलेलो आहे जवळच. तर बघा आम्ही काय काय शॉपिंग करतोय, व्लॉग कंटिन्यू पहा. तुम्ही बघू शकता आपण आता इथे पोहोचलेलो आहोत. आता आपण आत दुकानामध्ये जाऊया. तर आम्ही आता इथे दुकानात आलेलो, पण आम्हाला जे ड्रेस घ्यायचे होते ते खालच्या फ्लोअरला नव्हते, ते सेकंड फ्लोअरला होते. तर आम्ही म्हटलं चला आता मग लिफ्टनेच वरती जाऊया. आम्ही लिफ्टचा वेट करत थांबलेलो, तोपर्यंत लिफ्ट आलीच आणि आम्ही लगेच सेकंड फ्लोअरला पोहोचलो. तर आम्हाला सेकंड फ्लोअरला भाऊजींना ड्रेस घ्यायचे होते. तर बघा आम्ही सेकंड फ्लोअरला आलो आहे वरती. तर इथे सगळे जेंट्सचेच कपडे भेटतात. तर भाऊजींना जीन्स आणि शर्ट घ्यायचा होता, तर ते दोघे पाहत होते. आम्ही इथे साईडला बसलेलो. तर बघा भाऊजी चॉईस करत होते जीन्स. तर फायनली भाऊजींना ही जीन्स आवडली, मग त्यांनी ही ट्राय करून हीच फायनल केली. नंतर आम्ही इकडे शर्टच्या काउंटरवर आलो आणि त्यांना शर्ट बघत होतो. तर त्यांनी आम्हाला एवढे शर्ट दाखवलेले, म्हणजे अगोदर खूप शर्ट दाखवले, पण आम्हाला याच्यातले आम्ही 3 साईडला काढलेले. त्याच्यातून आम्हाला एकच शर्ट चॉईस करायचा होता. तर त्यामध्ये आम्हाला हा शर्ट आवडला, आम्ही हाच फायनल केला. नंतर आम्ही खाली आलो फर्स्ट फ्लोअरला. मग मला इथे शॉपिंग करायची होती, मला गाऊन वगैरे घ्यायचे होते. तर बघा आम्ही इथे वेगवेगळे गाऊन बघत होतो. तर याच्यातून आम्हाला दोनच चॉईस करायचे होते. तर खूप काही गाऊन बघितल्यानंतर आम्ही दोन त्याच्यातले गाऊन फिक्स केले.
तर तुम्ही बघू शकता, आम्ही हे दोन गाऊन घेतलेले मला आणि म्हटलं चला मग नंतर जाऊया. तर आम्ही आता बिलिंग वगैरे करून बाहेर आलो आणि अगोदरच खूप लेट झालेलं, त्यामुळे डायरेक्ट आम्ही घरी आलो. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.